नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो किन्हईच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, नाव काय आपलं?
नमस्ते. आदित्य आवटे.
बरं, गाव कोणतं?
परमेश्वर बारामती.
आज कोणता नंदी, नाव काय?
राईट.
रायडर. काय वेगळं नाव आहे रायडर. काय काय एकदा छकड्यावर बसलं की ते बा बाईक रायडिंग तर चालू असते का? कसं कुठल्या खांदी पोहतो हा?
दोन्ही खांदी फिट आहे.
दोन्ही खांदी पोहतो. अरे वा. आणि आज कोणासोबत दिसेल पायऱ्या?
अं, इथलाच आहे, अं, बाजीराव म्हणून अं, नंदी आहे.
बरं बरं बरं.
चांगला बैल आहे.
पडले जोडी यापूर्वी का पहिल्यांदा?
नाही.
पहिल्यांदाच. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
सागर जाधव.
गाव कोणतं?
गाव माझं भोसरे.
हां.
पण कामाला शिरवळ असतो, तिथंच आपल्याला बैलांची म्हणजे मित्राच्या गोट्यावरती बांधायला असतो.
बरं बरं. नाव काय ह्याचं?
शंभू.
शंभू आला मित्रांनो. कोणासोबत दिसेल आज नियोजन? कुणा?
बघा की पळताना जाता तुम्ही.
बरं बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
पृथ्वीराज शिंदे.
गाव कोणतं?
ताथवडा.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? काय काय नाव हिचं? मैब्या. बरं, कोणासोबत पायरा वगैरे काय आज? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी. सुळशीकरांचा हरण्या सुद्धा आलाय बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
आज
नाव काय हिचं? शाहीर सोबत आहे. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तुषार पाटील.
गाव कोणतं?
कोंडवे.
बरं, आज कोणतं नंदी घेऊन आलात? नाव काय हिचं?
शिव.
शिव आला मित्रांनो कोंडवेकरांचं. कुणासोबत नियोजन केलं काय?
नियोजन चिंचगडवाल्यांना.
कुठलं बैल?
खोंड.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. काय शिव कुठल्या खांदी पोहतो, कसं काय?
उजव्या.
उजव्या खांदी. चला, नाव काय दादा आपलं?
नमस्ते. संग्राम तानाजी मधने.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
सर्जा.
सर्जा आला मित्रांनो. आणि पलीकडचं?
महाद्या.
महादेव. सर्जा एक जबरदस्त जपलाय म्हणावं लागेल. घरच्या गाईचं आहे का विकत घेतलेलं? विकत घेतलेलं. बरं बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा रोडचा पेढा पण आलाय बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. आणि पाठीमागचं कुठलं आहे? काय राजा. बर, बरं दिवसानं काढलं पेढ्याला.
असतो बैल पण असतो.
बर, जवळचं मैदान आहे आज.
हो, गावा शेजारी.
काय अपेक्षा काय आज?
आपल्याशी काय बोलायला लागतं.
बर, कशी तयारी कशी केली काय?
एक नंबर.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला बैल म्हणजे सुंदर पण आलेला आहे बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर पण आलाय बघा या किन्हईच्या मैदानामध्ये.
काय चहा पाणी चाललं काय?
हो.
बर, अं, कुठलं गाव?
मोरगाव.
मोरगाव. आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय याचं?
आज शंकर.
शंकर. अरे वा. आज काय पायरा काय?
पायरा आम्हाला नाही माहित.
नाही माहीत. बर बर. शंकर टोप.
टॉपचा आहे, मोठा टॉपचा आहे.
बर बर. शंकर अं, सतत गुलालात राहतोय आता कायम.
हो सर.
आज काय अपेक्षा राहतील काय जोडीकडून?
काय ना, आज आज एक नंबर फिक्स.
एक नंबर. अरे वा, एवढा कॉन्फिडन्स. अरे चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
टॉपचाच, एकदम टॉपचा पायरा आहे.
चला, नाव काय आपलं दादा?
नमस्ते. अ, माझं नाव सौरभ अचकर.
गाव कुठलं?
गाव वीर, तालुका पुरंदर.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात?
आज शंभू आणि बादल.
शंभू आणि बादल. अरे वा, हे हीच जोडी पळणार आहे?
नाही, सेपरेट बरं आहेत.
वेगळा पाय. बर बर. अं, कशी आहे तयारी केली? मोठं मैदान आहे.
हा आहे बरं, तयारी चांगली केलेली आहे.
बर बर,
काय शेवटी नशिबाचा भाग आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ठाकूर पण आलाय बघा या अं, किन्हईच्या मैदानामध्ये आणि अच्युत दादा पण बरेच दिवसांनी दिसलाय मैदानामध्ये. अच्युत दादा काही या गाडीवर आहेस काय? अरे वा, मैब्या पण आलाय ना? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणंदचा बावऱ्या पण आलाय बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. मुरुमकरांचा सुंदर पण आला मित्रांनो या किन्हईच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं का पाहिजे तो अं, मी अं, एकाच धावणीचा आहे का? बर बर. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय दादा आपलं?
गावली तरी हाणून घेऊ.
नाव अ, अनिकेत बबन पवार.
गाव कुठलं?
आमचं बाकरवाडी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलाय?
बैल हा विराज नानासाहेब पिसे पटरावाडी, मालाबुवा बाकरवाडी यांचा साहेब आहे.
हां, साहेब आहे. बर, कुणासोबत दिसेल आज?
नियोजन अजून आम्हालाच माहित नाही.
आज अ, नियोजनच काय माहीत नाही, नानांनीच नियोजन केलं.
बर, नानांनीच केलं. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. बावधनचा लक्ष पण आलाय बघा. मित्रांनो, वेणवडी भोरकरांचा गुलाल पण आला बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. कुणासोबत आहे ह्याच पायरा काय? लकी सोबत. श्याम आष्टेकर लकी यांचा लकी सोबत पायरा आहे मित्रांनो. शुभेच्छा दादा तुम्हाला. काय चाललंय महाराज?
नमस्ते, याच्याकडे येतो.
बर. आता आला काय?
हो, आता.
आज अं, दोघांना आणलंय, साई आणि सुंदर पण आलाय. बर, साई पण आलाय मित्रांनो. कसं वाटतंय दादा मैदान काय?
नाही का?
महाराष्ट्र केसरी मैदान, स्पर्धा आहे आज, भरपूर गाड्या आल्या त्या.
एक नंबर नियोजन केलं. सगळे आले.
नाव काय आपलं?
अक्षय वाघ.
गाव कोणतं?
चंचळे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल. हा, आणि पलीकडचा?
इकडे बाजी. बाजी.
बाजी. दोन्ही अं, घरची बैल आहेत. बर बर. आज काय हाच हाच पळणार आहे का वेगळा पायरा?
नाही नाही, वेगळा काय.
वेगळा पायरा. कुणासोबत आहे काय?
दोघांचं नाही सांगता येणार.
बरं, चला.